सिंह राशि वाल्यांनो, मकर संक्रांतीपासून सुरू होते तुमच्या आयुष्याची अजब गजब नवीन सुरुवात. दुःख संपले, फक्त प्रगतीच प्रगती. सिंह राशि वाल्यांनो, आजचा हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, कारण मकर संक्रांतीपासून तुमच्या आयुष्यात जे बदल घडणार आहेत ते बदल तुम्ही आजपर्यंत कधीही अनुभवले नसतील. आजपासून दुःख संपणार, अडथळे दूर होणार, अपयशाची साखळी तुटणार आणि प्रगती, पैसा, मान-सन्मान, शत्रूंवर विजय. जर तुम्ही खरे सिंह राशी असाल तर कमेंटमध्ये आताच जय सिंह असं लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक केल्याने तुमची ऊर्जा या भविष्यवाणीशी जोडली जाते. मकर संक्रांतीचे महत्त्व. सिंह राशीसाठी मकर संक्रांती म्हणजे फक्त सण नाही. मकर संक्रांती म्हणजे ऊर्जेचा बदल. या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि सूर्य म्हणजेच तुमचा स्वामी ग्रह. म्हणजे काय होतं माहितीये? सूर्यदेव थेट तुमच्यावर कृपा करायला सुरुवात करतात. गेल्या काही महिन्यात कष्ट करूनही यश मिळत नव्हतं, लोक तुमच्याशी चुकीचं वागत होते, विश्वासघात झाला, पैसा हातात टिकत नव्हता. हे सगळं आता संपत चाललं आहे. मकर संक्रांतीपासून सिंह राशीचे जीवन कसे बदललेल? सिंह राशि वाल्यांनो, आजपासून तुमच्या जीवनात तीन मोठे बदल दिसायला लागतील. 1. मानसिक बदल. आता तुम्ही कमजोर विचार करणं बंद कराल, आत्मविश्वास वाढेल, मी करू शकतो ही भावना जागी होईल. 2. आर्थिक बदल. अचानक नवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतील, अडकलेले पैसे मिळायला सुरुवात होईल, खर्च कमी होऊन बचत वाढेल. 3. नातेसंबंधातील बदल. जे तुमचे शत्रू होते ते स्वतःच दूर जातील. खोट्या लोकांचा मुखवटा उतरू लागेल, योग्य लोक तुमच्या आयुष्यात येतील. तुम्ही सध्या कोणत्या समस्येत आहात? कमेंटमध्ये पैसा, करिअर, शत्रू, आरोग्य असं एक शब्द नक्की लिहा. ग्रहांची दिशा आणि सिंह राशीची वाटचाल. मकर संक्रांतीनंतर सूर्य मजबूत, शनी शिस्त शिकवणारा गुरु मार्गदर्शक. याचा अर्थ असा की कष्ट, शिस्त, संयम, मोठं यश. पण एक गोष्ट लक्षात ठेवा सिंह राशि वाल्यांनो, आता घाई नको, राग नको, चुकीच्या लोकांवर विश्वास नको. शांत डोक्याने निर्णय घेतला तर यश तुमच्या पायाशी लोळण घेईल. नवीन संधी कशा चालून येतील? आता सिंह राशींसाठी संधी दार ठोठावून येणार आहेत. नोकरी बदलाची संधी, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची वेळ, ऑनलाईन काम, पार्ट टाइम उत्पन्न, सरकारी कामात अडकलेली फाईल पुढे सरकणे. पण लक्षात ठेवा, भीतीमुळे संधी नाकारू नका. जर तुम्ही नवीन काही सुरू करण्याचा विचार करत असाल तर कमेंटमध्ये मी तयार आहे असं लिहा.
शत्रूंचा नाश कसा होईल? सिंह राशीवाल्यांनो, तुमच्या विरोधात बोलणारे, तुम्हाला मागे खेचणारे, तुमच्या यशावर जळणारे लोक, हे सगळे लोक आता स्वतःच अडचणीत अडकतील. तुम्हाला काहीच करायची गरज नाही. कर्माचा हिशोब आपोआप होणार आहे. फक्त एक गोष्ट करा, कुणाला वाईट बोलू नका, सुराची भावना ठेवू नका. सिंह राशीसाठी गुप्त उपाय. उपाय 1. दररोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा आणि मनात म्हणा, माझा आत्मविश्वास आणि भाग्य वाढो. उपाय 2. उपाय 2. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळगूळ दान करा आणि कुणालाही सांगू नका. उपाय 3. गुरुवारी पिवळ्या रंगाची वस्तू जवळ ठेवा आणि कोणाशीही वाद टाळा. हे उपाय करणारे लोक कमेंटमध्ये उपाय सुरू असं लिहा. या चुका अजिबात करू नका सिंह राशीवाल्यांनो. आता या चुका केल्या तर तुमचं नशीबच तुमच्यावर रागावेल. आळस, अहंकार, खोटं बोलणं, चुकीच्या संगतीत जाणं, हे सगळं टाळलं तर यश तुमचंच आहे. सिंह राशीवाल्यांनो, मकर संक्रांतीपासून तुमचं आयुष्य नवीन वळण घेणार आहे. दुःख संपत चाललं आहे. आता फक्त प्रगती, पैसा आणि समाधान येणार आहे. हा व्हिडिओ जर मनाला लागला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये माझा काळ बदलतोय असं नक्की लिहा. हा व्हिडिओ इतर सिंह राशीवाल्यांपर्यंत पोहोचवा, कारण चांगली माहिती शेअर केली तर तिचा लाभ दुप्पट होतो. जय सिंह राशी, जय सूर्यदेव.